रसिक मित्रांनो, तो जेव्हा तिच्या प्रेमात पडतो तेव्हा त्याला प्रत्येक ठिकाणी तिचा भास होत असतो. आणि आपल्या प्रेयसीवर लिहिलेली ही जी कविता आहे, कवितेचं नाव आहे तू. <clears throat> स्वप्नात तू हृदयात तू एकांती तू सखे सोबती. स्वप्नात तू हृदयात तू एकांती तू सखे सोबती. पानात तू फुलात तू, पानात तू फुलात तू गंधात तू मला भेटली. पानात तू फुलात तू गंधात तू मला भेटली. श्वासात तू ध्यासात तू, श्वासात तू ध्यासात तू अंतरात सदैव सोबती. श्वासात तू ध्यासात तू अंतरात तू सदा सोबती. नभात तू, नभात तू सागरात तू लाटांमध्ये तू खळाळून हसली. नभात तू सागरात तू लाटांमध्ये तू खळाळून हसली. नयनात तू, नयनात तू विश्वात तू स्पंदनात तू माझ्या एकटी. नयनात तू विश्वात तू स्पंदनात तू माझ्या एकटी. सुखात तू दुःखात तू, सुखात तू दुःखात तू सदैव प्रिय सोबती, सदैव प्रिय सोबती. स्वप्नात तू हृदयात तू एकांती तू सखे सोबती. धन्यवाद.